रामकृष्ण हरी. घेवड्याच्या शेतात आली आहे. काय ग, आज माणसं नाही लावले तोडायला? बघा किती शेंगा येईल. अरे अरे अरे, ते बोचकीत असतील आहे ना?
तुम्ही इकडून आले ना, आता घरी गेले.
हा.
तुम्ही गेलते का बाबासोबत?
नाही नाही, मळ्यात होते मी.
मग तरी माहित आहे ती खालतील घरची.
आली ना.
नीट आली का?
येईल. मस्त शेंगा निबर निबर तोडीत असतील ना?
हा. मग नाही हो, आत्ताच बी लागलो म्हणजे 4 वाजता.
झालं का तोडायचं? मग किती सारे झाले?
हे काय एवढं झालं.
म्हणजे 4 वाजेपासून इडवर आल्या तुम्ही आताशी?
मग एक एक बादली आहे थोडी.
आणि कसं काय मग उद्या कसं काय?
पण मग ते उरकती नाही ना तोडायला, असे चाफावं लागत आहे ना.
बया.
निबर निबरच तोडावं लागत ना.
हां हां हां.
तुम्ही बाबाला भेटायला जायला होता का?
हा.
बरं आहे का मग बाबा?
हा.
आज काय सांगितलं मावशीला?
आज सोय फक्त स्कॅन केलं ना.
आज परत बोलवलं का मग?
हम्म. ए बाई, आणि ती इकडे
हा, तिकडे नळी धरायला.
नळी धरायला तिथं दोघंच आहे ते तर.
हं. तिघं आहे. एक जण मग एक जण ते गन धरून, एक जण ते गन धरणारे माणसं मागला जावं लागत नळी धरायला, आणि एक जण इकडे कडाला नळी वाढायला.
हा का? हां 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 हां. हम्म, हम्म. बरोबर, इकडं असं इकडं धर, इकडं नको धरू, हं. हं. या मस्त शेंगा पा घेवड्याच्या, या शेंगा तोडायला. पण घेवड्या शेंगा नाही आवडती बरं का, पण आम्हाला. <laughs> काय भाव जाते ग?
तेव्हा मागं जातात ते 65 60, आता 40 43 रुपये जात.
आता भाव उतरले का आता?
हम्म. आज तर टमाटे 190च गेले.
टमाट्याचे भाव कमी झाले.
हम्म.
पहा, शेतकऱ्याकडे आलं का लगेच भाव कमी होऊन जातो. किती कष्ट करावं लागत या. 4 वाजायचे तोडते शेंगात, एक एक बादली तोडले आत्ताशी, आणि त्याला आता भाव कमी झाला. शेतकऱ्याजवळ आलं का भाव कमी होऊन जातो. पहा पहा, शेतकऱ्याला किती कष्ट करावं लागत आहे. 4 वाजायचं तोडी ते बादली दाखव. एक एक बादली तोडली फक्त आत्ताशी. किती मेहनत करावं लागत आहे.
किती मोठा काढायचा व्हिडिओ?
सगळं दाखव नाही,
दाखवते ना सगळं हे काय.
सगळं सगळं दाखव. मस्त शेंगा आहे. मग मल्हारला सांभाळायला कोण नाही, नाही तर मी आले असते शेंगा तोड लागायला तुम्हाला.
त्याला बरं वाटत का हो मावशी आता?
सर्दी व्हायले.
त्याला तापला होता ना काय तो?
हा, सर्दी व्हायची होती ना त्याला, म्हणून तापला होता. काल खेळला, आज काही कोणीच नाही सांभाळायला. आज त्याच्या इडून गेली का?
नाही, आज दिसल्याच नाही ते. आम्ही तर 3 वाजे लोक तिकडे वावरत होतो.
काय करतात?
ते उडदा उपटीत होतो उडीस.
हा.
हे प्रत्येक म्हणजे मागं राहील सांगा, परत निबर होऊन जात असतील आहे ना?
हा, मग परत आले तोडायला की लगेच तोडायचे.
हां.
तोडायला आले तोडायचे लगेच, पण अशा निब्बर राहूनच नाही देते आम्ही, चांगलं चापून पाहून.
हा ना. रामकृष्ण हरी. हे बघा, आज दुसऱ्या फुलाच्या प्लॅटमध्ये आली मी. मस्त असे फुलं आहे बघा. हे बघा, हे माझ्या बहिणीचे तिथं हे फुलं बरं का. ते भावाचे इथं होते, आता हे बहिणीचे इथं हे फुलं आहे. बघा किती भारी फुलं आहे, एकदम मस्त. सगळे ऑरेंज कलर आहे. तिकडं थोडे आहे पिवळ्या कलरचे बरं का, तिकडं लांब आहे कडाने थोडेसे. हे बघ, मस्त आहे एकदम. बहिणीची इथं आली ती. बघा घेवडा वाल मस्त अशा सऱ्या घेवड्याच्या वालाच्या. इथं मिरच्या आहे. हे बघा, मिरच्याच्या दोन सऱ्या आहे मध्येच. भारी. इकडे टमाटे.
भाव कमी झाले सांगा.
भाव कमी झाले सांग ना तू. तू सांग ना. आहे बघा, तो म्हणतो एवढे कष्ट करावं लागत त्या आणि टमाट्याचे भाव कमी होऊन गेले, पा काय करावं शेतकऱ्याने. बहिणीचा मुलगा आहे, तो म्हणतो व्हिडिओमध्ये सांगा भाव कमी झाले, काय करावं. भाव कमी झाले तर काय करावं आता शेतकऱ्याने? फक्त कष्ट करायचे. शेतकऱ्याजवळ पीक आलं का त्याचा भाव कमी होऊन जातो. काय करावं शेतकऱ्याने सांगा. एवढी मेहनत करावं लागते बघा. आज सकाळपासून एवढे ओढले, भरले, विकले आणि फक्त 190 रुपये भाव गेला. त्याच्यात 190मध्ये 25 रुपये तोडणाराचे द्यायचे कॅरेट मागं आणि परत त्यांचं जाण्या येण्याचा खर्च, ट्रॅक्टरचं भाडं आणि मग खाली शेतकऱ्याला काय राहतं. आणि बघा, तिथून आलं नाही तर लगेच परत या औषधाची फवारणी करायची, याला औषध मारायचं. औषध किती महाग भेटतं त्या. बघा काय करायचं शेतकऱ्याने, कसं वागायचं, कसं जगायचं. पहा शेतकऱ्याचे किती हाल आहे आता बघा. आणि इतकं वजन राहतं या टमाट्यांना, इतकं वजन राहतं कॅरेटाचं, फुल वजन राहतं, खूप वजन राहतं. वजन म्हणजे कॅरेट उचलायचे म्हणलं तर पार पोटात पीळ पडून जातं शेतकऱ्याच्या, एवढं वजन राहतं. हे बघा, तीन माणसं लागते बरं का हे नळ्या धरायला. तीन माणसं आहे बघा. त्या टोकाला एक जण उभा आहे नळी धरायला आणि इकडं दोघं जण आहे आले. तीन माणसं नळी धरायला लागत औषध मारायला. तेव्हा बाकीचे कामं कधी करायचे? किती मेहनत राहते फवारणी करायला शेतकऱ्याला. बघा.
ऐ.